प्रणाम, नमस्कार. सुगरणीचा खोपा ह्या आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचं स्वागत करते. आणि आज रेसिपीला सुरुवात करूया नेहमीप्रमाणे. आणि तुम्ही आपला जो व्लॉग आहे ना तो शेवटपर्यंत बघा आणि चॅनलला नक्की नक्की सबस्क्राईब करा. चला मग आता हे एवढे आपण गॅस सुरू करून घेतला आणि कढई तापवली. आता त्याच्यात एवढे शेंगदाणे टाकू. जास्त नाही घ्यायचे शेंगदाणे, कमीच घ्यायचे. या डाळ्या टाकून घेतल्या आणि तीळ टाकून घेतली. डाळ्या आणि तीळ आपला जो काही हा चमचा आहे ना, हे एक एकच चमचा घेतला, जास्त नाही. आणि डाळ्या थोड्या वरती घेतल्या, बस एवढंच घेतलं, जास्त नाही घेतलं. आणि हे मिरे आहेत, हे अर्धा चमचा आहे, ते टाकून घेतले. आणि आपल्याकडे धण्यांची पावडरच आहे. आणि या दोन लाल मिरच्या आहेत. आता यांना पण थोडं भाजून घेऊ. हे असं खूप छान खमंग असं भाजून घेतलं आणि ते मिक्सरच्या भांड्यातून दळून घेऊ. आता त्यातून फिरून घेऊ आपण. हे सगळं जे साहित्य आहे ना भाजलेलं, हे फिरून घ्यायचं आहे. खूप खमंग असं भाजलं गेलं आणि कमी गॅसवर भाजा, नाहीतरी जळून जातं, ते बरोबर लागत नाही. हे मिक्सर ऑन करून घेतलं. आता याच्यात पाणी टाकून फिरून घेऊ आणि अशी सुंदर अशी बारीक पेस्ट तयार करून घेतली आपण. आता भाजीला वापरणार आहे ती मी. आता फोडणीला घालू आपण. थोडंच तेल घालायचं आहे, जास्त नाही. छोट्या चमच्याचं माप घेतलं आहे बरं का मी. तेल तापलं आपलं, आता आपण फोडणी करून घेणार आहोत. आणि फोडणींना जे आपण वस्तू टाकणार आहेत ना त्याला एक छोट्याशा चमच्याचंच माप घेतलं आहे, जास्त मोठं नाही. आता हे 2 चमचे जिरं आहे आणि जिरं जरा तापलेलाच तेलात टाकायचं, नाहीतर ते नंतर फुलत नाही. आता हा लसूण टाकते. हे अद्रकचे तुकडे करून घेतले ते टाकते. याला पेस्ट नाही, अख्खच वापरलं आहे मी. या हिरव्या मिरच्या टाकते.
आणि अख्खे धणे काही वापरले नाही मी, माझ्याकडे जी धण्यांची पावडर आहे, पूड आहे, म्हणून नाही वापरले अख्खे धणे. आणि आता लसूण थोडा शिजू द्यायचा. आता जो आपला लसूण आहे ना तो जरा चांगला तळला गेला, नाहीतर तो कांदे टाकल्यावर अजिबात तळला जात नाही, म्हणून आता मी कांदे टाकते. लसूण छान असा तळला गेला म्हणून कांदे जरा उशिरा टाकायचे, नाहीतर लसूण अजिबात तळला जात नाही. कांदे पण आपल्याला काही फारसे नाही करून घ्यायचे लाल, थोडेच करायचे. आता हे टमाटे टाकून घेतले, हे पण 2 आहेत, कांदे पण 2च होते, जास्त नाही. आणि दोघं पण मध्यम आकाराचे, ना जास्त छोटे ना जास्त मोठे, असे मध्यम आकाराचे होते. आणि छान बारीकच कट करायचे त्यांना, जेवढं बारीक होईल तेवढं. जे अर्ध मीठ आहे ना मी ते टाकून घेते, कांदे आणि टमाटे लवकर शिजतील त्याच्याने म्हणून टाकून घेतलं. आता ही जी काही पेस्ट आहे आपण केलेली ती टाकून घेते. हे तेल सुटलं आहे बघा आपल्या जी ग्रेव्ही आहे ना तिला. आता बेसिक मसाले टाकून घेऊया. आता ही 1 चमचा हळद टाकून घेते आणि 2 चमचे हे धनेची पूड पावडर टाकून घेते. आणि आपली काश्मीरी जी मिरची आहे ना, लाल मिरची, ती सुद्धा 1.5 चमचे टाकून घेते. आणि राहिलेलं मीठ आपण जे भाजींमध्ये अर्ध टाकलं होतं, आता हे सुद्धा अर्ध अर्धा चमचा टाकलं, पहिले अर्धा आणि आता अर्धा असं टाकलं आता. आणि हे असं फिरून घेऊ चांगलं. मिक्सरच्या भांड्यामध्ये जरा पाणी टाकून घेतलं आणि ते पण टाकून देते. त्याच्यामुळे काय होईल, आपण जे मसाले टाकले ना ते खूप असे छान शिजतील. हे असं टाकून देते, भांडं धुतलं जाईल आणि पाणी पण वाया जाणार नाही आपलं असं हे. आणि हे मसाले शिजून जातील याच्यात आणि फुलतील पण आपले मसाले आणि शिजतील पण. वरून जे मसाले टाकले त्याच्यासाठी टाकलं हे पाणी आपण.
हे बघा, आपल्या ग्रेव्हीला कसं सुंदर असं तेल सुटलं आहे ना. आता मी हे आपले जे काही बाऊल, एक बाऊल मटर आहे म्हणजे ओटाणे आहेत, ओटाणे ते टाकून घेते आता याच्यामध्ये. छान असे फ्रेश फ्रेश आहेत, हिरवेगार, ते आता छान टाकून घेते. आणि आपल्याला काय करायचं आहे, जरा हा मेथीचा आपला कडूपणा आहे ना तो कमी करण्यासाठी हा गूळ टाकून घेणार आहे एवढा. तो गोड नाही लागणार ते, पण जो काही कडूपणा आहे ना, अगदीच थोडा टाकला आहे एक चमचाभर, तर तो कडूपणा कमी होईल त्याचा म्हणून. आता याच्यामध्ये मेथी टाकून घेणार आहे मी आता. आणि हे फ्रेश हे ओटाणे आहेत, फ्रेश फ्रेश वाटाणे टाकले होते, सॉरी, तर ते तेव्हाच शिजतील, त्यांना वेळ लागणार नाही म्हणून ही बारीक कट करून घेतली आपण. ही लाल कोरची मेथी आहे आपली, बाजारात खूप सुंदर मेथी आली आहे आणि ही मी बारीक कट करून घेतली आहे निवडून, आणि ती आता मी टाकून घेते याच्यामध्ये ग्रेव्हीमध्ये, अशी अशी टाकून घेते. आणि आता फिरून घेऊया. हे फिरून घेतले. आपली भाजी बघितली ना तुम्ही केवढी होती, पण ती एवढी शिजून जाते, पूर्ण एक गड्डी होती ती. आणि आता मला असं वाटतं थोडंसं पाणी लागेल म्हणून मी गरम पाणी केलं आहे आणि ते जेवढं लागेल तेवढं टाकून घेऊया. आता हे एवढं पाणी घेतलं आहे मी गरम, आपल्याला लागेल तेवढंच टाकू आणि जास्त पातळ नाही करायचे आपल्याला, पण लागेल तेवढं टाकावं लागेल. जरा पाणी कमीच आहे आपल्याकडे ते. आणि हे एवढं पाणी टाकून घेतलं मी. एवढ्या पाण्यात छान अशी भाजी होईल आपली आणि शिजेल भरपूर. त्या ओटाणे आहेत ना ते.
ही भाजी खूप सुंदर होती, लहानांपासून तर मोठेपर्यंत खातील आवडीने. तुम्ही करा तर खरी आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या स्वतःची.